संपूर्ण टीमबद्दल खूप छान वाटतंय. म्हणजे प्रसाद सर, तुम्हाला रोमॅन्टिक भूमिकेत बघायला आम्ही खरंच खूप उत्सुक आहोत. सई, तू पहिल्यांदा टीनेजरच्या आईची भूमिका करणार आहेस, सो आम्ही त्यासाठी एक्सायटेड आहोत आणि खूप सुंदर आणि वेगळी दिसतेस तू ट्रेलरमध्ये सगळीकडे. समीरदा, इतके वर्ष तू लोकांच्या मनावर कसं आणि किती राज्य करतोयस हे मी वेगळं सांगायला नको. आणि आज तुझा पहिला प्रमुख भूमिकेतला सिनेमा येतोय, तर मला वाटतं इथल्या प्रत्येकाला आणि प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांच्या मनात एक पर्सनल आनंद आहे की तुझा सिनेमा येतोय. त्यामुळे आम्ही सगळेजण यासाठी खूप खूप एक्सायटेड आहोत. आणि ईशा, तुझा पहिला सिनेमा आहे, त्यामुळे ही एक आणखीन वेगळी एक्साइटमेंट आहे. त्यामुळे thank you, thank you so much. मी तुम्हाला
मला फक्त एकच बोलायचं, एकच वाक्य की या क्षणाला मला माझ्या आईची आठवण येते. आई खूप पूर्वी गेली, 20 वर्ष झाली जाऊन. ती ह्या क्षणासाठी जगत होती असं म्हणायला हरकत नाही, पण अचानक एक दिवस ती हार्ट अटॅकने गेली. तर हे कधी मी हातावर असं बोललेलं नाही आहे. सो I feel आज आई असायला पाहिजे होती, म्हणजे that's it.
ती बघते आई.
बघते. तुम्ही इथेच थांबा, बाकीच्या कलाकारांना आपण मंचावर आमंत्रित करूया. जुई भागवत, तेजस राऊत, शार्विल आगटे आणि त्याचबरोबर आणखीन दोन आपतिष्ट जी मागे बसलेली आहेत, वनिता खरात आणि मंदार मांडवकर. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. जुई, मी तुझ्यापासून सुरुवात करणार आहे कारण तू माझ्या शेजारीच आहेस. <laughs> तर सईसोबत काम करण्यासाठी सगळेच एक्सायटेड असतात, पण सईला सतत आई म्हणताना तुला कसं वाटत होतं? <laughs>
स्वप्नवत. <laughs>
सईला आई म्हणण्याची स्वप्न बघायची?
नाही म्हणजे <laughs> कोणालाही नाही नाही, पण मला असं वाटतं की खऱ्या आयुष्यात पण माझी जी आई आहे तिला बघून सगळे म्हणतात की ती संतूर मॉम वाटते, आम्ही बहिणी वाटतो.
ओ
तर तसंच मला वाटतं चित्रपटात सुद्धा आहे की सई संतूर मॉम आहे आणि I love you.
वा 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 वा
<laughs>
वा वा वा. आणि त्याचबरोबर समीर दादाची मुलगी साकारताना काय अनुभव होता आणि काय किती कष्ट पडले, <laughs> किती मजा आली?
नाही नाही, खूपच कमाल. मला वाटतं अख्खीच टीम मी म्हणेन की खूप कमाल अनुभव होता. आणि स्पेशली समीर दादाचं सांगायचं तर त्यांनी खरंच मला मुलीसारखं ट्रीट केलं आहे आणि it was so lovely. म्हणजे मला तो एक तर खूप डाऊन टू अर्थ आहे, म्हणजे सगळेच अख्खीच टीम, पण मला खूपच छान वाटलं. म्हणजे खूप आपुलकीने सगळ्यांनी, म्हणजे आपण जे म्हणतोय की मुरलेला गुलकंद, सो तसंच ही टीमसुद्धा आहे आणि सगळ्यांबरोबर काम करण्याचा अनुभव खूप छान होता.
गुलकंद.
ही माझी दुसरीच फिल्म आहे आणि इतक्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करायला मिळालं आणि त्यातून सचिन सर, दोन्ही सचिन गोस्वामी, सचिन मोठे sir, thank you so much. कारण I think मी जे म्हणाले स्वप्नवत याबद्दल, पण ही ओव्हरऑल ही प्रोजेक्टच माझ्यासाठी तसं आहे मी म्हणेन.
सो येस, खूप एक्सायटेड आहे आणि I am sure की खूप आनंद देणार आहे हा चित्रपट सगळ्यांनाच.
Wow, thank you, thank you so much. Sharvil, तुझ्याकडे येते. मला वाटतं तू सगळ्यात यंग आहेस या टीममध्ये, बरोबर? तर you belonging to Gen Z आणि <laughs> तुझ्यासोबत काम करणारी मंडळी मिलेनियल्स, रॅदर बूमर्स पण होते. तर कसं तुला काय वाटत होतं सेटवरती या मिलेनियल्स आणि बूमर्स सोबत काम करताना?
सो जेव्हा शूट चालू होतं तेव्हा मी 10वीत आहे, म्हणजे 10वीची एक्झाम मी जस्ट दिली. सो जेव्हा शूट चालू होतं तेव्हा समरमध्ये नाही का 10वीची शाळा सुरू कर.
Yes.
सो शाळेत मी सांगितलं नव्हतं की मी असं काम करतोय वगैरे. आणि मग नंतर एवढे दिवस ॲबसेंट राहिल्यावर मग जाणवतं ना की अरे शार्विल नाही वगैरे. सो मग <laughs> नंतर इतका म्हणजे माझा अख्खा शाळेमध्ये इतका भारी फ्लेक्स झाला माहिती आहे का. मी कोणासोबत काम केलंय माहिती आहे का? तुम्ही जे टीव्हीवर बघता ना त्यांच्यासोबत मी असं काम केलंय.
My God,
मी त्यांना मिठी मारली आहे. मी Sai Tamhankarचा मार खाल्लाय मूवीमध्ये. <laughs> हा, सो हा असा माझा खूप मोठा फ्लेक्स झाला.
वा,
पण अर्थात मूवीमध्ये पण ऑफ कॅमेरा तर रूममध्ये वगैरे जाऊन जे <laughs> दंगे केले किंवा मग सो खूप शिकायला पण मिळालं आणि खूप म्हणजे मजा पण केली. सो खूप भारी वाटलं.
thank you, thank you Sharvil. Tejas, तू गोस्वामी सरांबरोबर आधी सुद्धा काम केलेलं आहेस, तर आता सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा त्यांच्यासोबत काम करताना काय अनुभव आहे?
नमस्कार. सचिन मोटे सर आणि सचिन गोस्वामी सर, सचिन मोटे सरांचं रायटिंग आणि सचिन गोस्वामी स्वामी सरांचं डिरेक्शन, ह्या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात आणि त्यातनं जी मॅजिक क्रिएट होते ती आपण दोघांनी अनुभवली एक अख्खा सीझन.
अगदीच अगदी अगदीच.
आणि ही गोष्ट होऊन 6 वर्ष होऊन गेली आहेत. त्यानंतर सरांनी पुन्हा सिनेमासाठी बोलावणं, सरांचा पहिले कॉल आला तेव्हा, तेजस जरा येतोस का सेटवर? म्हटलं हो सर. तू जरा कसा दिसतोयस हे बघायचं आहे. <laughs> म्हटलं ठीक आहे सर, येतो. आणि त्यावेळी फक्त त्यांनी मी खरंच कसा दिसतोय हे बघितलं ना, त्यांनी माझ्याकडनं काही वाचून घेतलं ना त्यांनी माझं काही. म्हटलं ठीक आहे, आपण करतोय Tejas. Thank you so much. माझ्यासाठी ह्या पोस्टरवर असणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
वा वा
ह्या टीमसोबत काम करणं अनेक लोकांचं स्वप्न असतं, ते स्वप्न मी जगलो आहे. 1 तारखेला फिल्म येते, ही जरूर जाऊन सिनेमागृहांमध्येच बघा.
वा वा वा, thank you.
धन्यवाद.
Vanita, ट्रेलरमध्ये आम्ही तुला पाहिलंच आत्ता. अर्थात फॅमिलीचा सिनेमा आहे तर फॅमिलीचा आमचा स्ट्रॉंग मेंबर असलाच पाहिजे, तर या सिनेमामध्ये काम करण्याचा काय वेगळा अनुभव
नमस्कार. अनुभव वेगळा म्हणजे मी माझ्या ज्या रोज रोज काम करते त्या माणसांसोबतच माझे सीन होते सगळे, त्यामुळे फक्त लोकेशन वेगळं होतं, बाकी सगळं सेम होतं. आणि आमचं हो, भूमिका ऑफकोर्स वेगळी होती.
आणि भूमिकाही वेगळी होती.
आणि ह्या एवढ्या मोठ्या गुलकंदात मी गोडवा आणण्याचा प्रयत्न केलाय छोटासा. सो 1 मेला नक्की बघा.
आणि आमचं घरचं कार्य आहे, त्यामुळे ते जोरात झालंच पाहिजे. सो 1 मेला नक्की बघा गुलकंद.
वा वा वा. मंदार, एका टपोरी मुलाच्या भूमिकेत तू आम्हाला दिसतोयस, तर ही वेगळी भूमिका करून कसं वाटलं?
हो. हो. काय नाही, मजा आली भूमिका करून वेगळी. कारण सरांनी मी नेमकं त्याच 2 महिन्याआधी हास्यजत्रेत नव्याने जॉईन झालो होतो आणि ते स्किटमध्ये मी कॅरेक्टर केलं होतं. आणि सरांनी आमचं त्या दिवशी OPD वगैरे काय नव्हती, तर सरांनी फोन केला, जरा ये रे.
OPD म्हणजे काय सांगा आधी.
OPD म्हणजे आमचं जे रिडिंग जे सरांसमोर होतं त्याला आम्ही OPD असं म्हणतो.
OPD, operation theatre.
तर त्या दिवशी काय शूट वगैरे नव्हतं. त्या दिवशी फोन आला सरांचा की जरा सेटवर आहे. मला परत काढतात की काय. <laughs> बोललो हा येतो. मग मला कळलं की असं असं करायचं आहे. मग ते म्हणाले हे वाच. मी वाचलं, म्हणलं वो वो वाला करने का अपने को. बोललो हां चलेगा चलेगा. ते झालं. त्याच्यानंतर मग सेटवरती मजा आली, कारण सरांना स्किट म्हणजे स्किटमध्ये त्यांच्या डिरेक्शनच्या अंडर काम करणं वेगळं आणि इथे वेगळं होतं. इथे खूप वेगळे होते सर. आणि <laughs> आणि एक अजून एक मला आलेला अनुभव असा की समीरदाबरोबर मी काम केलं आहे, वनिताबरोबर काम केलं आहे, सई मॅम बरोबर काम नाही केलं आहे, पण एक प्रसाद सरांबरोबर एक छोटासा सीन होता मला ज्या पकडून आणतात ते आहे ते.
सर हसताय.
तर त्याच्या आधी मी ठरवलं होतं की आहे ना की आता समोर प्रसाद सर आहेत असं की काहीतरी आपण ऑड जागा काढू किंवा काहीतरी हे करू. ते आल्यानंतर ते इतके नॅचरल बोलले, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये मी पण नॅचरल बोलून गेलो. सर बोलले ओके डन. मी बोललो अरे झाला सीन, असं जरा होतं, अशी मजा होती.
वा वा वा. एकूण
एकच मला एका माणसाबद्दल बोलायचं आहे इथे, आणि तो माणूस म्हणजे पार्थेश गोस्वामी. हा, कारण माझ्या मते त्याच्याशिवाय हा चित्रपट अशक्य होता. कारण अनेक वेळेला सर थोडेसे कधीतरी चिडलेले असायचे, आम्हाला काही प्रश्न असायचे, ते त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम पार्थेश गोस्वामी करायचं. आणि पार्थेश गोस्वामीला मी खरं तर मला माहीत नाही, इथे ब्रँडचं नाव घेतलं तर मला माहीत नाही, इथे चालतं का? हां, नाही नाही, असं कैलास जीवन कसं म्हणतो, मल्टीपर्पज आयुर्वेदिक क्रीम, तसा तो पार्थेश होता आमचा, कैलास जीवन होता पार्थेश. त्यांनी आम्हाला जो आधार आणि सपोर्ट केलेला आहे ते शब्दात मांडणं खूप कठीण आहे. येस, प्रत्येक गोष्टीचं त्याच्याकडे उत्तर होतं. किंबहुना म्हणतात ना, आमच्या चेहऱ्याकडे बघून त्यांनी नको दादा मी बघतो, त्याला कळायचं, एवढं त्यांनी केलेलं आहे. हा चीफ असिस्टंट डिरेक्टर आमचा सिनेमाचा, काय हा हा म्हणतोय खरी त्यांनीच केले, गोस्वामीने नाव लावलंय. <laughs>
हो, माझा कॅमिओ पण त्याने शूट केला ऍक्च्युली.
सो या सगळ्या ह्याच्यावर मला आणि सगळ्यात महत्त्वाचं तो त्यांचा मुलगा आहे गोस्वामी सरांचा, पार्थेश गोस्वामी. म्हणून मी हे म्हणत नाहीये, पुन्हा एकदा सांगतोय, त्यांनी जेन्युनली तेवढं महत्त्वाचं काम केलेलं आहे. सो या सगळ्या याच्यावर मी तुझे आभार मानतो सगळ्यांतर्फे. Thank you so much.